Good morning, मी मोहन शिंदे आज परत आलो आहे आमचे धरणगाव तालुक्यातील शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू पाटील यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, बघू शकता की ही केळी जेव्हा अडीच महिन्याची होती तेव्हाचा आम्ही व्हिडिओ शेअर केलेला आहे. आता ही केळी आज आम्ही ठीक तीस मार्च दोन हजार चोवीस पंचवीस रोजी या शेतात आलेलो आहेत आणि आम्ही कांतीलाल बापूंच्या या शेतात आल्यानंतर जसं त्यांना बोललो होतो की तीन महिन्याची केळी तुमच्या डोक्याच्या बरोबर दिसेल, तर साधारणतः ही केळी आता त्या आमच्या सांगितलेल्या पद्धतीने दिसत आहे. तुम्ही ग्रीनरी बघू शकतात, हिचे पोंगे जे अटक नाही ते अटकत नाही आहेत आणि क्लिअरेशन पण खूप छान पद्धतीने दिसत आहे. सो आपण आता जाणूयात आदरणीय कांतीलाल बापू आणि त्यांच्या शेतातले सहकारी यांच्या तोंडून की यांना केळीच्या बद्दल कसं वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या केळीमध्ये आज किती दिवसाची केळी झाली तुमची?
ही केळी माझी तीन महिन्याची झाली.
बर, काय वाटतं तुम्हाला या केळीच्या बागेला बघून?
केळीला छान आहे, पोगा सरळ आहे, गिरनली आहे, हाईट आहे.
जाडीच्या झाडाच्या मध्ये जेव्हा आपण ट्रीटमेंट सुरू केली तर हे तुम्ही कंद लावलेले होते. हे जे कंद आहेत या कंदाच्या मध्ये तुम्हाला सांगण्यात आलं होतं त्यावेळेस माझ्या थ्रू की आपण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीची ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला ह्या केळीच्या बागेमध्ये साधारणतः तीन महिन्यामध्ये तुमच्या खांद्याला येईल, तर तुम्हाला या झाडाजवळ जे ते उभं केलं हे तुमच्या खांद्याला लागतच आहे. काय वाटतं तुम्हाला की या झाडाची अंतरी आणि बुंद्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
बुंद तर असा आहे.
तर मित्रांनो बघू शकता हा बुंदा आहे आणि झाडातल्या ज्या दोन पानांची अंतरी आहे ती साधारणतः चार ते सहा इंचाच्या वरच आहे, जास्त का म्हणत नाहीत, पण हे दोन पानांच्या मध्ये अंतरी वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता की ही जी अंतरी आहे ही अंतरी दोन पानांच्या मध्ये चार ते पाच इंचाच्या वर ही अंतरी दिसत आहे. सो आपण कांतीलाल बापू यांच्या तोंडून ऐकूयात. दादा, तुम्ही या ट्रीटमेंटने समाधानी आहेत का? जर असाल तर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हो, समाधानी आहे, घ्यायला काही हरकत नाही ट्रीटमेंट.
बर, आपण यांचे सहकारी जे सुरुवातीपासून इथे केळीच्या बागेमध्ये भेट देत आहेत आणि तेही आज समाधानी आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा, मी रोहिदास जोगी.
बर.
मी कांतीलाल बापू त्यांच्याकडे जवळजवळ पाच सहा वर्षापासून त्यांचा आणि माझा कॉन्टॅक्ट शेतीच्या बाऱ्यात चालू आहे.
बर.
आम्ही रोज शेतीकडे लक्ष देतो. आम्ही जेव्हा खोड लावलं होतं तेव्हा फुल थंडी होती, आम्हाला वाटत नाही होतं का बाबा केळी अशी जजल, तर शिंदे साहेबांनी जी ट्रीटमेंट दिली आहे ती आम्हाला खूप छान वाटली, एकच नंबर वाटली. आपण केळीचा बुंदा पण बघू शकतो आणि प्लस म्हणजे केळीच्या पानांचा जो गॅप आहे तो जवळजवळ सहा इंचचा आहे.
क्या बात आहे.
त्याच्यामुळे आम्ही इतके खुश आहे आणि आनंदित आहे. आम्हाला वाटत नाही होतं का तीन महिन्याची केळी आमच्या खांद्याच्या वरती निघेल दोन तीन इंच. आज ती आपण व्हिडिओ माध्यमातून बघू शकतात का केळी कशी जजलेली आहे. म्हणून ज्याला कोणालाही शिंदे साहेबांसोबत कॉन्टॅक्ट करायचा असेल, केळीच्या बाऱ्यात माहिती घ्यायची असेल तर त्यांनी बिनधास्त व न काही विचार करता कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांच्याशी संपर्क करावा.
मित्रांनो, आपल्याला इथे मी आमचे शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू यांचा मोबाईल नंबर पण शेअर करतोय. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठावन्न.
हा आहे कांतीलाल बापू पाटील यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचे सहकारी यांचाही मोबाईल नंबर मी शेअर करतोय. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट पंचवीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
मित्रांनो, हा मोबाईल नंबर यासाठी शेअर करतोय की आम्ही जो व्हिडिओ करतोय हे खरंच आहे का नाही तुम्ही परस्पर शेतकऱ्यांना विचारू शकता. सो आपल्याला सगळ्यांना मी thank you very much म्हणतो आणि परत एकदा हा व्हिडिओ या बागेचा आणला आहे. या बाग निघेपर्यंत बरेचसे व्हिडिओ आपल्याकडे येतील. नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक केळीच्या ट्रीटमेंटसाठी आपण नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you, thank you very much.